राहूला तर कलियुगाचा राजा म्हटलं जातं आणि राहू आला की केतू आला. राहू आणि केतूचा व्यवसायांवरती कसा परिणाम होत असतो?
हं. राहू जर प्रत्येक स्थानातील ग्रहांसोबत एकत्र आला, जसं दशमस्थान आपण क आता करिअरचा विषय बोलतो म्हणजे करिअर स्थानामध्ये राहू आला, दहाव्या घरात, नवव्या घरात राहू आला, तर त्या करिअरमध्ये तुम्हाला तो नवीन-नवीन संधी देत असतो.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे संधी देण्याचं काम कोणाचं आहे?
राहू.
कल्पनाशक्ती वाढवण्याचं काम राहूचं आहे. दशमात राहू आला, तुम्हाला कल्पनाशक्ती देतात. तुम्ही किती डेव्हलप करता ते तुमच्या हातात आहे.
हं.
ती कल्पनाशक्ती तुम्हाला दिली. समजा सपोज तुम्ही एक डॉक्टर आहात आणि तुम्हाला राहूने सुचवलं, की आता तुम्हाला या क्षेत्राकडे वळायचंय.
हं.
एक यूट्यूबर म्हणून तुम्ही काम करायचंय.
हं. हं.
त्यांनी सुचवलं, तुम्ही कामापर्यंत आलात, म्हणून तुम्ही आज या पोझिशनला बसलात.
हं.
हे उदाहरण आपण घेतलं.
हं. बरोबर.
तर या पद्धतीने राहू प्रत्येक स्थानामध्ये विशिष्ट फळं देतो.
हं.
राहूचं महत्त्व खूप मोठं आहे.
हं.
राहू ग्रहाला काही गोष्टीमध्ये फक्त वाईटच म्हणून बघितलं जातं. राहू किती अंशावर आहे, तितकी त्याची ताकद आहे.
बरोबर.
तो चांगलंही देऊ शकतो. आणि केतूसाठी जर मी सांगेल, केतू हा ज्यांचे व्यवसाय अगदी दोन चार महिने करून थांबतात ना, त्यांच्या पत्रिकेतल्या केतूचे इफेक्ट त्या नवव्या घरावर, दहाव्या घरावर असतात म्हणून.